हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हं, सांगायचंच राहिलं मला. अहो हो, ऐकताय का?
हम्म.
अहो, उद्या प्राजक्ता येते.
काय प्राजक्ता येते?
हो हो, प्राजक्ता येते. ओ, ती इकडे तिच्या कार्यक्रमाला आली आहे. अनन्या गेली होती काल तिला भेटायला आणि तिने तिला घरी बोलवलंय.
हम्म. क्या बात है, क्या बात है. वा, छान बातमी दिलीस. खूप दिवसांनी माझी बहीण भेटायला येणार. वा वा वा, क्या बात है.
अहो, तुम्ही ना हे क्या बात है क्या बात है म्हणायची सवय सोडा बाई.
का बाई?
अहो, ते क्या बात है म्हटलं ना की मला असं वाटतं की भात आहे का असंच कोणी विचारताय.
हम्म. काय ग, तू किचन मधून कधी बाहेरच येत नाहीस का? हा? मी इथे प्राजक्ताबद्दल बोलतोय ना.
खरंच तुमची लाडाची बहीण प्राजक्ता.
हम्म.
पण काय हो, ती कुठेही असली ना तरी दरवर्षी तुम्हाला न चुकता राखी पाठवते बघा.
काय? अरे राखी म्हणजे एक दृश्य धागा, पण काही अदृश्य धागे असतातच ना नात्यामध्ये. प्राजक्ता, तुला खरंच सांगू, प्राजक्ता म्हणजे प्राजक्ताचं झाडच जणू.
हो, झाडबीड काय बोलताय त्यांना?
हो, अगं चांगलं बोलतोय मी.
हो का? बरं, बोला बोला.
हा, तर ती आली ना की असं वाटतं आपण प्राजक्ताच्या झाडाखाली आणि अंगावरती असा प्राजक्ताचा सडा पडला. <laughs> किती मजा येते म्हणजे. तसाच गंध बहिणीच्या प्रेमाचा, दरवळत राहणारा मंद असा. प्राजक्ता म्हणजे ना, आमची प्राजक्ता म्हणजे वेगळंच रसायन.
हो, रसायनवरून मला आठवलंय.
हम्म काय ग,
ओ, आमरस कसा झाला होता हो?
हे तुला रसायन वरून आठवलं?
हो का?
किती ग रसिक तू. अगं मी इथे प्राजक्ताबद्दल बोलतोय, तुझं काय भलतच वेगळंच चाललंय.
काय झालं?
काही नाही, वेगळं वेगळं रसायन म्हणजे खूप वेगळी आहे. हो.
हो ओ, तशी पण ना लग्न न करणारी माणसं वेगळीच असतात बघा.
हम्म तू पुन्हा काहीतरी वेगळं बोलतेस.
हो का?
हम्म
बरं जाऊ दे. तसाही ना हा रसायनशास्त्र विषय मला कठीणच जायचा म्हणा.
ए तू तूच एक कठीण विषय आहेस.
काय?
हो, काही नाही, बोल.
अहो मी काय म्हणत होते, मगाशी तुम्ही काहीतरी सांगत होता.
हम्म बोल. तर मी सांगत होतो, आमची प्राजक्ता ती इथे आली ना की वातावरणच बदलून जात.
हो
हो, लहानपणापासून तिच्या अंगात असं वेगळेच कलागुण होते. अगं खेळायची, बागडायची, गायची, नाचायची नुसती. <laughs>
हो ओ, प्राजक्ता माणसं म्हणजे नाचे मयुरी. भाजी कापायला लागतेच की हो चाकू आणि सुरी. हो ओ, डोक्यावरून चादर काय घेतली?
ए आत्तू आली. आत्तू,
बघत काय उभा आहेस? बॅगा घे तिच्या.
चल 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 चल.
अरे हळू हळू हळू, अरे पाडा.
अरे हळू.
अगं तुला पाडायला आम्ही काय तुझ्या विरोधात इलेक्शनला उभे होत का? मी काय म्हणते, बिंदास धडका, एकदम दे धक्का.
अगं
ए
ग म्हणजे डॉक्टर आहेत या घरात ड्रेसिंग करायला.
त्या ड्रेसिंग पेक्षा जखम परवडली.
किती दिवसांनी येते प्राजू, दृष्ट नको बे लागायला कुणाची.
अगं आई.
झाली का दृष्ट काढून?
हो.
चल आता तू आराम कर, चल बरं.
चल चल चल.
चल चल, तुला आमच्या रूम मध्येच घेऊन जाणार आहे आम्ही.
हो बाई, तुमच्याच रूम मध्ये घेऊन जा. काय आहे ना, सदा असताना तर त्यांनी नेऊ दिलं नसतं, तोच घेऊन गेला असता आधी तिला गप्पा मारायला.
पण आता आमचा टर्न.
चला, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, गाडीत माझी पर्स आहे, तेवढी घेऊन येते. तुम्ही सगळे व्हा पुढे, आलेच.
ये ग.
मी आम्ही चलते, ते आवरून पटकन.
ए आत्तू, हा बघ माझा स्टेथोस्कोप.
आता याचं मी काय करू?
याचं तू काहीच करू शकत नाहीस.
असू दे ग.
राईट, आता जे काय करणार ते हीच करणार.
हम्म. ए आत्तू, तू श्वास घे बघू.
हे काय मध्येच?
तू घे ना श्वास.
बर.
हा घे, सोड, घे, सोड, घे, सोड, घे.
अगं आधी मला श्वास घ्यायला तरी वेळ दे, मग मी सोडेन.
ही डॉक्टर झाली ना तर हिचे पेशंट श्वास नाही सोडणार, प्राण सोडणार.
चिडवता काय मला?
आई.
प्राचू, कशी आहेस बाळा?
मी बरी आहे.
आईची आठवण येत नाही का ग कधी?
जगात असं कोण असतं काय की त्याला आपल्या आईची आठवण येत नाही.
प्राचू, मला पण तुझी खूप आठवण येते ग, खूप येते. कायम तू इथेच राहावंस आमच्या बरोबर.
मला पण असं खूप वाटतं गाई, पण
अगं हे बघ, तू कुठेही राहा पण आनंदात राहा, सुखात राहा बाळा. अगं आई वडिलांना दुसरं काय हवं असतं ग? रागवू नकोस प्राचू, पण एक सांगू, सदानी जे आम्हाला दिलं ना ते तू आम्हाला नाही दिलंस प्राचू.
अनन्या ही आमची अनन्या.
कळतंय ग मला सगळं आई. अगं तुमची काळजी घेणं मला शक्य नाहीये ग. आई वडिलांना टाकून निघून गेलेली एक बेजबाबदार मुलगी आहे ना मी. दादाने ना त्याचं मोठा मुलगा होण्याचं कर्तव्य पूर्णपणे निभावलं ग. ह्या दृष्टिकोनातून मी मात्र एक नालायक मुलगी ठरले.
हे गधडे, अगं तसं नव्हतं का मला म्हणायचं?
तू कसंही म्हणाई, पण ना आज इतक्या दिवसांनी तुझ्या तोंडून गधेड ऐकून ना माझं मन भरून पावलं गाई.
अगं वेडाबाई, अगं असं नव्हतं मला म्हणायचं. इथे आमची काळजी घ्यायला सगळे आहेत ग बाळा. तू अधूनमधून फोन करतेस, येऊन जातेस. आता तुझ्या पायाला सारखी भिंगरी लागली, त्याला आपण तरी काय करणार? आणि हे जगच धक्काधक्कीच आहे, त्याला काय करणार? अगं अगं वेडाबाई, तुला सांगू का, सदानी जे आम्हाला दिलं आणि तू नाही दिलंस ते मी असं का म्हणाले माहितीये? राजू, आई वडिलांना आपल्या मुलांचा सुखी संसार पाहायचा असतो ग. त्यांची मुलं पाहायची असतात, नातवंडांना अंगाखांद्यावर खेळवायचं असतं. तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा तिचा नवरा पाहायचा असतो. आणि खरं सांगू का, मुलापेक्षा मुलीबद्दल जास्त वाटतं ग. राजू, लग्न कर बाळा. नाही नाही, मी घाई करत नाहीये आणि करणारही नाही, अजिबात करणार नाही. हा, पण तुझा नवरा पाहिल्याशिवाय मरणारही नाही.
आई, पुन्हा असं मरणाबद्दल नाही बोलायचं.
अगं वेडाबाई, तुझा नवरा पाहिल्याशिवाय मरणार नाही असं म्हंटल मी.
नक्की ना?
नक्की.
मग एवढ्यात तरी मी काही लग्न करत नाही, म्हणजे माझ्या आईला दीर्घायुष्य लाभेल.
प्राजू, लबाडी करू नकोस हा.
नाही, लबाडी नाही करणार, पण लग्न करेन.
खरंच प्राजू, खरंच लग्न करशील ना?
हा.
हा,
अगं आई थांब थांब थांब, हे बघ, मी इतक्या लगेच काही लग्न करण्याचा विचार करणार नाही. हा, तर भेटला कोणी एखादा मनासारखा तर नक्की करीन.
मिळेल नक्की, तुला तुझ्या मनासारखा जोडीदार मिळेल, अगदी नक्की मिळेल. आमचे आशीर्वाद कायम तुझ्या बरोबर आहेत.
बरं.
राजू, अजून एक सांगू?
सांग.
बाबांवरचा राग सोड बाळा. अगं तुझ्या बाबतीत त्यांनी खूप स्वप्न बघितली होती ग. त्यांच्या दृष्टिकोनातून ते बरोबर आहेत, तुझ्या दृष्टिकोनातून तू बरोबर आहेस. पण एक सांगू, त्यांना समजून घे. राजू, माझ्यासाठी एवढं करशील ना? तुमच्या दोघातला दुरावा दूर व्हावा असं वाटतं का मला? करशील ना प्राजू माझ्यासाठी?
हो, तुझ्यासाठी.
अनन्या ही आमची अनन्या.
आई.
तू बोल. हं? ये.
हॅलो, हा बोला बोला. हो हो, प्राजक्ता अभ्यंकरच बोलतीये.
नाही नाही, ऍक्च्युली लोककलावंतांच्या काही मीटिंग आहेत माझ्या. नाही हो, कार्यक्रमाच्या आधी तर मला शक्यच नाहीये. अहो कार्यक्रमानंतरही ना फार गडबड असते आमची, त्यामुळे जरा. नाही नाही, इथे घरी वगैरे शक्य नाही हा, प्लीज प्लीज. अहो नाही खरंच. अहो ऐका जरा माझं. बरं मी कळवते कळवते तुम्हाला. बरं ओके ओके ओके. अगं काय अनन्या?
अगं आत्तू, तू नाही का म्हणतेस? ते तुझी मुलाखत घ्यायचं म्हणतायत ना?
हम्म,
अगं मग येऊ दे की आपल्या घरी.
तसं नाही अनन्या, तू जरा ऐक माझं.
तू तू
हे बघ, शक्यतो ना मला इथे घरी काहीही नकोय. तुला माहितीये ना अनन्या, बाबा आधीच माझ्यावर रागवलेले असतात आणि त्यात मग ते सगळे पत्रकार इथे येणार, त्यांच्यासमोर बाबा माझ्यावर रागवणार, म्हणजे माझी इमेज कशी होईल?
अगं आत्तू, असं काहीही होणार नाही.
अनन्या,
तू मला सांग, कधी म्हंटलेत ते लोक यायचं?
तो उद्याच म्हणत होते.
उद्या? अगं मग बरं आहे की.
का?
अगं मी तुला सांगते, उद्या दिवसभर आजोबा घरी नाहीयेत, त्यांचं एक कोर्टाचं काम आहे. म्हणजे दिवसभर घरात आपलंच राज्य. तू टन करून टाक.
बरं बरं कळवते.
आणि बरं ऐक, बाबांनी सुद्धा आम्हाला दम दिलाय बर का.
हा, कशाबद्दल?
ते म्हणालेत की माझी लाडकी बहीण आली आहे घरी, तिच्याशी मी मनसोक्त गप्पा मारणार आहे, कुणीही आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही. <laughs>
असं म्हणाला?
नाहीतर काय.
हे बघ.
आले तुझे लाडके बंधुराया. <laughs>
चल
मी अजिबात डिस्टर्ब करणार नाही. हा, बसा.
Thank you.
दादा, तुझी लेख ना अगदी गोड आहे.
हम्म, हो ना, भाची कोणाची आहे?
हम्म,
अगदी तुझ्यावर गेली आहे ती.
अर्थात.
ए, तुला आठवतं आपण शाळेत जायचो तेव्हा एकदा रस्त्यावरचं कुत्र्याचं पिल्लू तुला खूप आवडलं होतं.
काय रे?
हम्म, मला म्हणाली होतीस, दादा मला हे पाहिजे.
हो हो, चांगलंच आठवतंय मला.
हम्म, नाही मला हे ना आपण घरी घेऊन जाऊयात. हम्म,
हो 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 हो.
आणि माझ्या लाडक्या धाकट्या बहिणीला ते कुत्र्याचं पिल्लू आवडलंय आणि हवंय म्हटल्यावर मी गेलो तडक आणि ते कुत्र्याचं पिल्लू उचललं. पण कधी कुठे कोण जाणे पिल्लाची आई आली.
आणि तुझी केवढी घाबरगुंडी उडाली होती दादा.
हो गप, तू एवढी लबाड आणि धावण्यात पटाईत आहेस ना, तू पुढे आणि मी मागे कोसावर.
आणि मग त्या कुत्रीने तुझा पायच धरला.
ओ बाप रे, आठवलं तरी अंगावर काटे येतात ग.
हो ना, कसे बसे पळत पळत आपण घरी पोचलो होतो.
आणि मग नंतर तुला साक्षात्कार झाला, दादा अरे त्या पिल्लाला त्याच्या आईपासून दुरावणं योग्य नाहीये ना, आपण त्याला परत करूया. आणि आपण परत त्याच्या आईकडे.
बापरे, काय घाबरगुंडी उडाली होती तुझी.
हो
पण ना केवढा तरी मोठा धोका पत्करला होता.
हम्म.
जवळपास ना आ बैल मुझे मार अशी गत करून घेतली होती आपण.
हो, पण त्या माऊलीला आपण तिचं पिल्लू परत करायला आलोय लक्षात आलं आणि आपण सुखरूप परत आलो.
खरंच
किती मस्त दिवस होते ना ग.
पुन्हा येतील का रे असे दिवस? की दादा पुन्हा आणशील का रे माझ्यासाठी असं एक पिल्लू?
आणेन ना, पण फक्त एका अटीवर,
कोणत्या?
तू इथे कायमचं राहायचंस. अगं काय झालं?
काही नाही.
ए बहिणाबाई, राहशील ना? बघ हो, हो म्हणतेस.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.